श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण नारळाशी निगडीत महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. नारळ पृथ्वीवर कोणत्या देवाने प्रथम आणला हेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आम्हाला सर्वांना माहीत आहे की पूजेत नारळाचे महत्त्व फार आहे. कुठल्याही देवी देवतांची पूजा नारळाशिवाय अपुरी आहे. देवाला नारळ अर्पित केल्याने धनासंबंधी सर्व समस्या दूर होण्यास मदत मिळते आणि प्रसादाच्या रूपात नारळाचे सेवन केल्याने शारीरिक दुर्बलता दूर होते. येथे जाणून घेऊ आपण नारळाशी निगडीत असणाऱ्या अशा दहा गोष्टी. नारळाला श्रीफळ देखील म्हटले जाते. असे मानले गेले आहे की जेव्हा विष्णूने पृथ्वीवर अवतार घेतला होता तेव्हा ते आपल्यासोबत लक्ष्मी, नारळाचा वृक्ष आणि कामधेनू या तीन वस्तू घेऊन आले होते. नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचा वास असतो. श्रीफळ महादेवाला अतिप्रिय आहे. नारळात बनलेल्या तीन डोळ्यांना महादेवाच्या त्रिनेत्राच्या रूपात बघितले जाते. श्रीफळ शुभ, समृद्धी, सन्मान, उन्नती आणि सौभाग्याचे सूचक आहे. त्यासाठीच आदर म्हणून शालसोबत श्रीफळ देण्यात येते. नारळी पौर्णिमेला बहीण आपल्या भावांना राखी बांधून नारळ भेट करते आणि रक्षेचे वचन घेते. स्त्रियांसाठी नारळ फोडणे वर्जित आहे. त्यामागची मान्यता अशी आहे की नारळ बीज रूपात आहे म्हणून याला उत्पादन म्हणजेच प्रजनन क्षमतेशी जोडण्यात आलेले आहे. स्त्री प्रजननाची कारक आहे, म्हणूनच स्त्रियांसाठी बीज स्वरूप नारळ फोडणे वर्जित मानण्यात आले आहे. देवी देवतांना श्रीफळ अर्पित केल्यानंतर पुरुषच याला फोडतात. नारळातून निघालेल्या पाण्याने देवांच्या प्रतिमांचे अभिषेक केले जातात. नारळाची प्रकृती गार असते. ताजे नारळ कॅलरीने भरपूर असतात. यात अनेक पोषणतत्व असतात जे आमच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. जास्त करून नारळाला फोडूनच देवतांना वाहण्यात येते. या संबंधात अशी मान्यता आहे की आम्ही नारळ फोडून आपल्यातील वाईट गोष्टींचा आणि अहंकाराचा त्याग करतो.
मारुतीच्या प्रतिमेसमोर नारळ आपल्या डोक्यावरून सात वेळा उतरून फोडायला पाहिजे. यामुळे वाईट दृष्ट असल्यास त्याचा प्रभाव कमी होतो. नारळ वरून कठोर आणि आतून नरम आणि गोड असतो. आम्हाला आपल्या जीवनात देखील नारळाप्रमाणे बाहेरून कठोर आणि आतून नरम मधुर स्वभावाचे असायला पाहिजे. नारळ आम्हाला हेच शिकवतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर माझ्या व्हिडिओचा विषय जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.